मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये बरेचसे व्रतवैकल्य केले जातात. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी मग ती चतुर्थी असो, एकादशी असो किंवा आणखी कोणती तीथ असो, ज्याप्रमाणे आपण नवरात्र, ज्येष्ठा गौरी, गणपती साजरे करतो, त्याचपैकी सर्वात महत्त्वाचा आणि वर्षातून एकदा येणारा दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा. शिवभक्त या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत असतात आणि आपल्याला माहीत आहे की भोलेनाथ अतिशय दयाळू आहे. त्यांचे 16 सोमवार करून जरी इच्छा आपली पूर्ण करायची असली तरी ती होते, किंवा श्रावण महिन्यामध्ये येणारे सोमवार जरी केले तरी आपली इच्छा पूर्ण होते. जे विवाह इच्छुक आहे अशा लोकांनी तर भोलेनाथाची लवकरात लवकर आराधना करायला हवी, कारण लवकरात लवकर इच्छा जो कोणी पूर्ण करत असेल तर ते भोलेनाथ आहे, आपले शंकरजी आहे, शंभूनाथ आहे. यांना वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जाते, यांना पशुपती म्हणून सुद्धा ओळखलं जाते. तर महाशिवरात्रीचा दिवस हा आलेला आहे. 8 मार्चला महाशिवरात्री साजरी होणार आहे. याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर भोलेनाथाचे उपवास कसे करायचे, 16 सोमवार कसे करायचे किंवा श्रावण महिन्यामध्ये येणारे सोमवार कसे करायचे याविषयीची जर तुम्हाला माहिती नसेल तर मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे, ती नक्की बघा. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया महाशिवरात्रीचं व्रत कसं करावं आणि कोणते पदार्थ खावे आणि कोणते पदार्थ खाऊ नये. नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. शिवभक्त वर्षभर ज्या दिवसाची वाट बघत असतात तो दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस असतो आणि यावर्षी महाशिवरात्री ही 8 मार्चला आलेली आहे. त्याआधी म्हणजेच 7 तारखेला भागवत एकादशी आहे. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्चला अमावस्येला प्रारंभ होऊन 10 मार्चला अमावस्या समाप्त होत आहे. तर हे 4 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्यातही या 4 दिवसांमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी 4 योग जुळून येत आहे. हे 4 योग काही विशेष राशींना खूप फलदायी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीची चर्चा केलीच होती. पण महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा, त्यासोबतच उपवास कसा सोडावा, उपवासामध्ये कोणते पदार्थ खावे आणि कोणते पदार्थ वर्ज्य करावे याविषयीची आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जे नवीन लोक असतात त्यांना महाशिवरात्रीचा उपवास कसा करायचा याबद्दल माहिती नसते. तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू शकता किंवा व्हिडिओ बघून काही नवीन माहिती संकलित करू शकता. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्री चतुर्दशी तिथीला येत असते, पण महाशिवरात्रीचा दिवस हा वर्षातून एकदाच येतो, म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो आणि शिवभक्तांसाठी हा दिवस खूपच महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी बरेचसे साधक सिद्धी प्राप्त करण्यासाठी शंकराची, भोलेनाथाची, शंभूनाथाची, भैरवदेवाची प्रार्थना करत असतात. हे सर्व रूप म्हणजे शंकरजीचे रूप आहेत आणि शंकरजीच्या रूपाचं पूजन महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाचं पूजन करून केलं जाते. या दिवशी व्रत केलं जाते. हे व्रत पूर्ण एक दिवस असते.
म्हणजेच सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन्ही वेळेला हे व्रत केले जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडले जाते. असं म्हणतात की महाशिवरात्रीचं व्रत जो कोणी करतो तर त्याला जन्ममृत्यूच्या बंधनातून नेहमीसाठी मुक्ती मिळते. म्हणून आपण बघतो की आपल्या हिंदू धर्मामध्ये असे बरेचसे कुटुंब आहे ज्या कुटुंबामध्ये शंकराची पूजा केली जाते आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत महाशिवरात्रीचं व्रत केले जाते. आता तुम्हाला महाशिवरात्रीचं व्रत कसं करायचं हे कळलं असेल, पण महाशिवरात्रीचं व्रत कसं सोडायचं हे माहीत नसेल, कारण प्रत्येक भागामध्ये विधी परंपरा ह्या वेगवेगळ्या असतात. तर महाशिवरात्रीचं व्रत कसं सोडायचं या आधी जाणून घेऊया की महाशिवरात्रीचं व्रत करत असताना असे कोणते 5 पदार्थ आहेत जे वर्ज्य करावे. त्यामध्ये सर्वात पहिला पदार्थ म्हणजे साबुदाणा, त्यानंतर दुसरा पदार्थ म्हणजे भगर, त्यानंतर तिसरा पदार्थ म्हणजे बटाटे. आता तुम्हाला असं वाटत असेल की हे तर सगळे उपवासाचे पदार्थ आहेत, मग हे उपवासालाच का वर्ज्य करावे? तर यामागे काही कारण आहे. कारण उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे असणे किंवा अस्तित्व. तर स्वतःजवळ किंवा परमेश्वराजवळ आपलं अस्तित्व असणे म्हणजेच उपवास. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आपण जर उपाशी असू तर आपल्याला देवी देवता, आपले आई वडील, जो कोणी आपला पालन करता आहे तर तो आपल्याला जास्त आठवतो आणि आपलं जर पोट भरलेलं असेल तर आपल्याला आनंद, मौज, मजा, मस्ती या गोष्टी जास्त आकर्षित करत असतात. तर मग म्हणून या गोष्टीसाठी महाशिवरात्रीचा उपवास करावा का? तर नाही. आपली पूर्ण श्रद्धा आहे यासाठी आपण भोलेनाथाचं नाव घेऊन हा उपवास करत असतो, म्हणून महाशिवरात्रीचा उपवास हा आपण पूर्ण श्रद्धेने करत असतो. पण उपवास का करावा तर याचं जर शास्त्रीय कारण बघितलं तर आपल्या शरीरामध्ये अन्नातून आपल्याला उष्णता मिळत असते, तर आपल्या शरीरामध्ये उष्णता अति जास्त होऊ नये त्यासाठी उपवास करणे प्रत्येकाला आवश्यक असते. मग हा उपवास कोणी करतो किंवा कोणी नाही करत, तर प्रत्येकाने एक दिवस तरी उपवास नक्की करावा. तसेच या 3 पदार्थांव्यतिरिक्त उपवासाच्या दिवशी मग तो महाशिवरात्रीचा उपवास असेल किंवा कोणताही उपवास असेल तर कोणते पदार्थ आहेत जे खाऊ नये. त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे मसाल्यामधले पदार्थ आहे, त्यामध्ये मीठ, पांढऱ्या कलरचं मीठ जे आपण रोज स्वयंपाकामध्ये वापरतो तर ते मीठ अजिबात सेवन करू नये. तसेच कांदा लसूण अजिबात सेवन करू नये आणि मोहरी आणि जिरं हे सुद्धा उपवासाला चालत नाही. तर त्यामुळे उपवासामध्ये आपण काही पदार्थ बनवतो त्यामध्ये फोडणी देतो, त्यामध्ये मोहरी आणि जिरंसुद्धा टाकतो, तर हे पदार्थ किंवा हे मसाले अजिबात उपवासासाठी वापरू नये. आता या व्यतिरिक्त असे कोणते पदार्थ आहे जे उपवासासाठी खाल्ले जातात? तर सर्वात पहिलं म्हणजे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्सचे तुम्ही लाडू करून ठेवायचे आणि ते उपवासाच्या दिवशी खायचे किंवा तसा साधा सुखामेवा खाल्ला तरी चालेल. उपवासामध्ये सर्व प्रकारची फळे चालतात. आता महाशिवरात्रीचा उपवास हा 2 वेळेचा असतो, तर त्यासाठी शिंगाड्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं जे फळ असते तर त्यापासून बनवलेला पदार्थ तुम्ही खाऊ शकता, कारण शिंगाड्याचं पीठ हे फळापासून बनलेलं असते, म्हणून ह्या पिठापासून बनलेला पदार्थ महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा कोणत्याही उपवासाला चालतो. पण तो पदार्थ कसा करावा, त्यामध्ये मीठ नसावं, त्यामध्ये मोहरी नसावी, त्यामध्ये जिरं नसावं किंवा त्यामध्ये मिरच्या वगैरे नसाव्या. तर अशा प्रकारचा पदार्थ बनवून तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. आता कोणाला प्रश्न असेल की उपवासाला मीठ चालत नाही हे सर्वांना माहीत आहे, पण उपवासाला मिरची चालते का? तर उपवासाला मिरची चालते. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मिरचीचं सेवन करू शकता. तर अशा प्रकारे काही पदार्थ आहे जे उपवासाच्या दिवशी आपण आवर्जून वर्ज्य करावे, कारण आपण उपवास करतो तर उपवास हा पूर्णपणे उपाशी राहूनच केला पाहिजे. आपण मोठमोठ्या साधू संतांनाही बघतो की ते फक्त फ्रूट्स खातात किंवा ज्यूस पितात आणि अशा पद्धतीने उपवास करतात. पण आपण सामान्य लोक जे आहेत तर ते उपवासासाठी बरेचसे पदार्थ निघालेले आहे, पराठे निघाले आहे, इडल्या निघाले आहे, वडे निघाले आहे, उत्तप्पे निघाले आणि हे सर्व पोट भरणारे पदार्थ आपण उपवासाच्या दिवशी खातो तर आपला उपवास हा होत नाही. म्हणून उपवासाच्या दिवशी पूर्ण उपवासच केला पाहिजे. आता आपला उपवास झाला, मग हा उपवास सोडायचा कसा आणि कधी सोडायचा? तर उपवास हा आपल्याला 8 मार्चला उपवास केला आणि 9 मार्चला उपवास सोडायचा आहे. त्रयोदशी तिथीपासून चतुर्दशी तिथीपर्यंत हा उपवास चालतो. तर त्यामुळे उपवास चतुर्थ तिथी संपल्यानंतर किंवा चतुर्थ तिथी चालू असतानाच आपण हा उपवास सोडावा. आता उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा असा बऱ्याच जणांना प्रश्न असेल. तर खूप सारे लोक सांगतात की उपवास सोडताना नेहमी दहीभात खाऊन सोडावा, पण फक्त दहीभातच खावा का? तर नाही. उपवास करतेवेळी आपण काही पदार्थ वर्ज्य केले आहे तर त्यासाठी आपल्या शरीराला अन्नाची गरज आहे, कॅलरीजची गरज आहे. तर त्यामुळे आपण देवपूजा केल्यानंतर देवाला जो नैवेद्य दाखवतो तोच नैवेद्य आपण खावा. कारण आपण बघतो की आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण कोणतंही व्रत करतो किंवा उपवास करतो तर त्यासाठी देवपूजा करतो आणि देवपूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवतो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात सात्विक नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य असतो, म्हणून देवाला पुरणपोळीचा नैवेद्य करतो आणि तोच नैवेद्य किंवा उपवास सोडतेवेळी ते जे पदार्थ असतात ते आपण खात असतो. म्हणून महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे ज्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे तर सात्विक पदार्थ बनवून त्या पदार्थाचा देवाला नैवेद्य दाखवावा आणि तेच पदार्थ आपण सुद्धा खावे. आता महाशिवरात्रीचा उपवास आपण ज्यावेळी सोडतो त्याआधी आपल्याला एक काम करणे अत्यंत आवश्यक आहे. ते काम कोणतं? तर आपल्याला ज्या दिवशी आपण उपवास करतो त्या दिवशी पण देवपूजा करतो आणि देवपूजा म्हणजेच शिवलिंगाचे पूजन या दिवशी आपल्याला करायचे आहे. तसे तर आपण आपल्या घरामध्ये देवपूजा करतोच, पण आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाचे पूजन करायचे आहे. या दिवशी बरेचसे भक्त आपल्या घरी राहून पूजन करतात, पण जास्तीत जास्त लोक मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाचे पूजन करतात आणि प्रत्येकाने मंदिरामध्ये एक दिवशी तरी जावे. महाशिवरात्रीच्या दिवशी गेलं तर अतिशय उत्तम आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या चॅनल जाणं होत नसेल तर गेलं नाही तरी चालेल, पण महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घराजवळच्या एखाद्या मंदिरात अवश्य जावं.
आणि शिवलिंगाचे दर्शन करूनच आपण उपवास करावा. जर आपण आपल्या घरीच पूजा विधी केली असेल तर त्याचे पूजन करून उपवास सोडला तरी चालेल. तर अशा पद्धतीने महाशिवरात्रीचा उपवास पूर्ण करायचा आहे. जर तुम्हाला आणखी काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुमच्या सर्व प्रश्नांची मी उत्तरे नक्की देईल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुढला व्हिडिओ लवकरच येणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रताचे नियम काय आहेत, कारण आपण व्रत करतो. महाशिवरात्रीचं व्रत खूप महान आणि अतिशय शक्तिशाली समजलं जाते, तसेच कठीणसुद्धा समजलं जाते. पण या महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी आपल्याला हे व्रत अगदी सोप्या पद्धतीने आणि सोपे नियम पाळून करायचं आहे. तर ते नियम कोणते आहेत हे नियम जाणून घेण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ बघत चला. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी काही उपाय केले जातात आणि काही मंत्राचा जाप केला जातो. तर मंत्र जाप कोणता करायचा आहे? जर तुम्हाला कोणता मंत्र येत नसेल तर ओम नमः शिवाय हा मंत्र सर्वांना येतो, तर या मंत्राचा जाप अवश्य करावा. नाहीतर भोलेनाथाचे, शंकरजीचे अनेक असे मंत्र आहेत जे मंत्र तुम्ही त्यांचा जाप करू शकता आणि आपली इच्छा पूर्ण करू शकता. या महाशिवरात्रीला अतिशय दुर्मिळ योग जोडून आलेला आहे. भागवत एकादशी असो, महाशिवरात्री असो किंवा अमावस्या असो, हा जो 3 दिवसाचा दुर्मिळ योग आहे अतिशय लाभदायक आहे. पुढल्या व्हिडिओमध्ये याविषयी चर्चा करू, कारण भागवत एकादशीला किंवा महिन्यामध्ये येणाऱ्या 2 एकादशी असतात त्या एकादशीला विष्णूची पूजा केली जाते, तर महाशिवरात्रीला भोलेनाथाचे पूजन आहे आणि अमावस्येला आपल्या पूर्वजांचं पूजन आहे. हा दुर्मिळ योग आहे, याविषयीची माहिती पुढल्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ.